हां सर.
सर्व अभियोग्यताधारक आणि शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बघितलं असेल की राज्यामध्ये जवळपास सर्व जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या दे देण्यात आलेल्या आहेत, परंतु काही जिल्हा परिषद आहेत जसं की सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, जालना जिल्हा परिषद असेल आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद असेल, यांच्या नियुक्त्या अद्यापही रखडलेल्या होत्या. त्यामध्ये जालना जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा मागच्या वेळेस पत्र काढून ते पत्र या प्रशासनाने रद्द केलेलं होतं आणि या ठिकाणी वेळोवेळी आपले जे काही बांधव आहेत ते इथे येऊन नियुक्तीसाठी पाठपुरावा करत होते, परंतु प्रशासनाकडनं वेळोवेळी त्यांना वेगवेगळी उत्तरं दिल्या जात होती. परंतु आज जालना जिल्हा परिषदेमध्ये सर्व नवनियुक्त शिक्षकांनी या ठिकाणी जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी शिक्षकापैकी दोनशे शिक्षक आल्यानंतर ज्यावेळेस सी ओ मॅडमच्या कॅबिनला ठिय्या मांडला, प्रशासनासोबत जे काही तांत्रिक अडचणी होते त्या अडचणीच्या संदर्भात चर्चा केली. त्यानंतर आज सर्वांचा सर्वजण या ठिकाणी आलेले होते आणि सर्वांचा दबाव पाहून या ठिकाणी प्रशासन झुकलं आणि त्यांनी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मागणी केली होती की एकतीस तारखेच्या आधी या ठिकाणी नियुक्त्या ह्या दिल्या गेल्या पाहिजे. तर सी ओ मॅडमने सात तारीख ठरवली. नंतर सर्व अभियोग्यताधारकांनी, नवनियुक्त शिक्षकांनी कॅबिनमध्ये ठिय्या मांडल्यानंतर त्यांनी ती तारीख बदलून तीस तारखेला समुपदेशन करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी एक पत्र आता के काढलेलं आहे. आणि हा जो काही विजय आहे तो सर्व नवनियुक्त शिक्षक या ठिकाणी आले आणि त्यांनी जो दबाव त्या ठिकाणी टाकला, तर हे सर्व दबावामुळं आणि आलेल्या सर्व शिक्षकांमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळं बाकीच्या ठिकाणच्या नियुक्त्याचा असा जर प्रकार असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीनं आपापल्या जिल्हा परिषदामध्ये जाऊन त्या ठिकाणी असेच पाठपुरावा करा. काही मदत लागली तर संघटना म्हणून मी तुमच्या सोबत आहे, कायम सोबत आहे आणि याही विद्यार्थ्यांसोबत होतो. सर्व विद्यार्थ्यां मिळून शिक्षकांनी मिळून हे जे काही यश त्यांना मिळालेलं आहे, आज तीस तारखेला शंभर टक्के त्यांना नियुक्त्या मिळतील. बाकीच्याही जिल्हा परिषदला नियुक्तीसाठी आपल्याकडनं प्र प्रयत्न शंभर टक्के त्या ठिकाणी केले जातील. आणि बाकी आपले शिक्षक बांधव आहेत, आकाश शिंगारे सर, त्यांना विनंती करतो तुम्ही आतापर्यंत प्रवास सांगा.
न सर्वप्रथम सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मागच्या काही दिवसापासून तुम्ही विविध माध्यमातून यूट्यूब चॅनल असतील किंवा इतर काही जे माध्यम आहे त्याच्यामधून जालना जिल्हा परिषदमध्ये नवनियुक्त शिक्षक जे आहेत ते शिक्षक बांधव किती संघर्ष करतात ते संघर्ष गाथा तुम्ही ऐकलीच असेल. आचारसंहितेपूर्वीसुद्धा वेळोवेळी आम्ही फॉलोअप घेऊन आमचं स डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जे काही समुपदेशनच्या पत्रासाठी आम्ही ते तीन दिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेला शिक्षण विभाग किंवा सी ओ मॅडमच्या केबिनमध्ये असे जाऊन त्यांना पत्र काढायला लावलं होतं. पण ते पत्र शिक्षक संघटनेने केलेल्या ठिय्या आंदोलनामुळे रद्द करण्यात आले होतं आणि नंतर लगेच आचारसंहिता लागली. आचारसंहितेचं कारण पुढे करत हे जे आपलं समुपदेशनचं पत्र होतं ते कॅन्सल झालं होतं. पण नंतर आम्ही जसे आपल्याला पवित्र पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यासाठी परवानगी, विशेष परवानगी माननीय निवडणूक आयोगाने दिली होती, त्यानंतर आम्ही लगेच फॉलोअप घेऊन माननीय शिक्षणाधिकारी असतील किंवा सी ओ मॅडम असतील यांना आम्ही निवेदन सादर करून लवकरात लवकर समुपदेशन घेण्यासाठी विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी तोंडी आम्हाला सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला समुपदेशन करू असं सांगितलं होतं. परंतु कोणत्याही प्रकारचं पत्र किंवा कोणत्याही प्रकारचं वेळापत्रक आमच्या हातात नसल्यामुळे आज जवळजवळ दोनशे चौऱ्याऐंशीपैकी दोनशे शिक्षकांच्या आसपास आम्ही सर्व शिक्षक आज सी ओ मॅडमच्या दालनामध्ये, सी ओ मॅडमच्या दालनाच्या बाहेर आम्ही आज बसलो होतो. त्या घटनेची दखल घेऊन आज सकाळी आम्हाला आश्वासित करण्यात आलं की आम्ही तुम्हाला सात सात जूनपर्यंत आम्ही तुम्हाला समुपदेशन करून पदस्थापना देऊ. परंतु थोड्या वेळानंतर त्यांनी स्वतः त्यांच्या अंतर्गत चर्चेनंतर आम्हाला त्यांनी तीस मे या दिवशी समुपदेशन आणि स पदोन्नती देण्याचं आश्वासित केलं आहे. त्याचं पत्र घेण्यासाठी आज जवळजवळ एकही शिक्षक आपल्या जागेवरून न हलता जवळजवळ सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी साडेचार वाजेपर्यंत हे जालना जिल्हा परिषदला थांबून होते. यांनी या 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 सगळ्या संघर्षाचं फळ म्हणजे असं की तीस तारखेपर्यंत तीस तारखेचं समुपदेशनाचं पत्र आम्हाला मिळालेलं आहे. त्यासाठी आम्हाला विशेष मदत लागलेली ती मदत सर मगर सरांनी केलेली आहे. त्यांनी त्यांचं स्व स्वतः साताऱ्यावरनं येऊन आज आमच्यासाठी इथे ते सर्व वेळ उपस्थित होते. त्यांनी आतापर्यंत आम्हाला साथ दिलेली आहे आणि हीच साथ ते सुद्धा तुम्हाला देतील. कोणत्याही जिल्हा परिषदचं जर कोणत्या टेक्निकल गोष्टीमुळे पत्र अडत असतील तर तुम्ही मगर सरांना नक्कीच संपर्क करा, ते तुम्हाला नक्कीच त्यातून मार्ग शोधून देतील. आणि ही जी गोष्ट आहे ही मित्रांनो साधी गोष्ट नसते, इथे एकीचं बळ लागत असतं. प्रत्येक ठिकाणी जे हे एक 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 शिक्षक इथे नवनियुक्त शिक्षक आलेले आहेत, हा यांचा विजय आहे. तसंच मगर सरांनी जे आम्हाला दोन तीन दिवसापासून आश्वस्त करत होते की मी येणार, तसंच विशेष आभार म्हणून कांबळे सर आणि रेहमान पठाण सर यांनी सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये आमचा मुद्दा घेऊन आम्हाला अजून बळ दिलेलं होतं, त्यांचे सुद्धा विशेष आभार मानतो. आणि इथे जेवढे काही पालक, छोटे पालक आपले मुलं घेऊन या उन्हातान्हामध्ये इथे जे आलेले होते त्या सगळ्यांचे आभार मानतो. आम्ही कोणी एकमे कोणी कोणाचं प्रतिनिधित्व केलं नाही, सगळे स्वतःचे प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित होतात, त्याचं हे यश आहे मित्रांनो. धन्यवाद मगर सर, धन्यवाद सगळ्या शिक्षकांना आणि हेच एकीचं बळ असंच राहू द्या. धन्यवाद, thank you.
चला, सर्वांना सर्वांना तीस तारखेला शुभेच्छा. काही अडचण असेल तर संघटनेच्या माध्यमातून मी कायम तुमच्यासोबत आहे. धन्यवाद.
सेव्ह करू.
सेव्ह करा आणि पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे ग्रुप पुढे घ्या सर, सर ग्रुप ग्रुप पुढे घेऊ द्या.
नाही नाही सो हां.
कट करा.